हेमंत उर्फ भानुदास नेवसे यांची भाजपा दौंड तालुका किसान मोर्चाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार राहुल कुल, भीमा पाटस कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन आनंद थोरात यांनी सुद्धा त्यांचं अभिनंदन केलं आहे. केडगाव बोरीपारधी तालुका दौंड इथल्या एका सर्वसामान्य कुटुंबातील हेमंत नेवसे या शेतकरी मुलाची आज भारतीय जनता पार्टी तालुका किसान मोर्चाच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. शेतकरी ते दौंड तालुका उपाध्यक्ष असा खडतर प्रवास करताना ते भावूक झालेले पाहायला मिळाले. शेतकरी ते दौंड तालुका उपाध्यक्ष या पदापर्यंत निवड होत असताना संपूर्ण तालुका त्यांना सरपंच नावानं आणि आमदार राहुल कुल समर्थक म्हणून ओळखत आहे. माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल यांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलंय. यावेळी दौंडचे माजी नगराध्यक्ष प्रेमसुख कटारिया, नंदू पवार, हरिभाऊ ठोंबरे, अरुणराव आटोळे यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण केडगाव बोरीपारधी येथील एक तरुण होतकरू आणि अतिशय गरीब कुटुंबातील मुलगा याच्याशी आपण काय बातचीत करणार आहोत. त्याचा हा शेतकरी ते तालुका कार्यकारिणीपर्यंतची त्याची मजल ही आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी हेमंत उर्फ भानुदास बबन नेवसे.
आपली भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चाच्या तालुका उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. ही निवड आपली दुसऱ्यांदा झाली असं कळतंय, काय सांगा?
हो, या अगोदर मी माझी म्हणजे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष पदावरती निवड झाली होती. त्यानंतर आता माझी दुसरी वेळ आहे म्हणजे किसान मोर्चा उपाध्यक्ष पदावरती काम करण्याची. तर खऱ्या अर्थाने म्हणजे जनतेने माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्या विश्वासाची जी पोच पावती.
याचबरोबर आपले आणि दौंड तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि आपण त्यांचे खंदे समर्थक समजला जाता, काय सांगाल याबाबत?
हो, जशी श्रीकृष्ण सुदामाची मैत्री होती अशी दादांची आणि माझी म्हणजे मैत्री आहे. कारण आता म्हणजे एक शेतकरी कुटुंबाचा जन्म झाला म्हणून सांगतो, दौंड तालुक्याचे आमदार आदरणीय राहुलदादा कुल आणि माझी मैत्री आहे. म्हणजे राजकारणाच्या पलीकडे माझे संबंध आहेत आणि ते संबंध खरे जमले म्हणजे कसे, स्वर्गीय सुभाष अण्णा कुल आणि माझे वडील कैलासवासी बबन भाऊ नेवसे हे एक थोडे जवळचे म्हणजे मित्र मित्र होते आणि त्याच मैत्रीचा वारसा मी आणि दादांनी पुढे चालवला आहे. पण एक सत्तावीस अठ्ठावीस पूर्व वर्षापूर्वी आमच्या म्हणजे कुटुंबामध्ये खूप असा खडतर प्रवास झाला. वडिलांनी जगाचा निरोप घेतला, त्यानंतर थोड्या दिवसाचा काळ लोटला गेला की एक चार पाच व्यक्तींनी जगाचा निरोप घेतला. चारही बाजूने असा अंधकार पसरलेला होता. त्यावेळेस मात्र माझ्या डोळ्यापुढं नाव आलं ते म्हणजे दादांचं. आणि ज्यावेळेस मी दादांच्या डोळ्यामध्ये सर्वसामान्य जनतेविषयी प्रेम आणि भावना पाहिली तेव्हाच मात्र मी म्हणजे शपथ खाल्ली महादेवाच्या साक्षीने की आजपासून अख्ख्या आमरणामध्ये मी दादांचा पक्ष सोडणार नाही. आणि ती मैत्री मात्र आमची शेवटपर्यंत अशी टिकून राहिली.
धन्यवाद. तुमच्या या मैत्रीला आमच्याही शुभेच्छा, आमच्या स्टार महाराष्ट्राकडून शुभेच्छा.
नाही परत
परंतु या अजून आपण या सर्वसामान्य जनतेसाठी आणि गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आपली पक्षाच्या माध्यमातून पुढची ध्येय धोरणं काय असतील?
हो, भारतीय जनता पक्षाचे म्हणजे जे वरून शेतकऱ्यांसाठी ज्या स्कीमा येतात ते त्या आम्ही शेवटपर्यंत राबवतो. आणि भारतीय जनता पार्टीचं जसं सरकार आलेलं आहे तसं शेतकऱ्यांचे बंधारे असतील, रस्ते असतील, प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर असेल, सर्वसामान्य जनतेला खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे.
धन्यवाद सर. आमच्याकडून तुमच्या कार्यास शुभेच्छा. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी राहुल पोटफोडेसह मी बबनराव धायतोंडे, दौंड.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.